माझा आवाज येतोय का क्लिअर ये तुम्हाला सगळ्यांना आकाश सर मी मानगाव रायगड मी मानगाव रायगड मधून बोलते तुम्ही कुठे राहता तुम्ही कुठे राहता आकाश सर तुम्ही मला कुठून पाहता आहात माझा पा आवाज क्लिअर येतोय का तुम्हाला माझ्या इथे ह्याचा इश्यू आहे नेटवर्कचा इश्यू इशू आहे थोडा मेसेज खूप लेट येत आहे ते आवाज येतोय माझा क्लिअर अकोला ये लाईव्ह लाईव्ह चाललंय लाईव्ह ए उद्या ही आहे का एक मिनिट कोणत्या गावावरून मी माणगाव रायगड मधून बोलते हॅलो रुपेश सर हॅलो आहे का भागवत भागवत भागवतवाहिनी आहेत का अग विचार ना मी माणगाव रायगड मधून बोलते आहे तुम्ही कोणत्या गावातून तुम बोलता आहात मला कमेंट करून सांगा हॅलो रुपेश बोलते जेवण झाले म्हणजे तुमचं जेवण झालं का माझा आवाज येतो आहे का हॅलो मी तुम्हाला क्लिअर आहे का माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत येतोय राम का रामचंद्र सर व्यवस्थित मी क्लिअर दिसतेय का हॅलो बोला आकाश सर येतोय का आवाज क्लिअर आता लाईव्ह मला बाहेरच करावं लागतं आता थोडं बाहेर आलेली आहे घरात थोडा नेटवर्कचा इश्यू आहे क्लियर दिसत आहे का तुम्हाला असं असावं प्रेम अग म्हटलं ती आहे का मी ना ना ते होते आले सकाळी उद्या करायचा नक्की तू सोबत कोण आहे ग नाही तेच म्हटलं तेच म्हटलं असं काय झालं म्हटलं जय छोटा झाला हो का ओके okay, आता बोला आता आपण बोलूया सगळ्यांनी थोडं घरात नेटवर्क इश्यू होत होता म्हणून मी बाहेर आली आहे आमच्या घराची फ्रंट साईड आहे ओके बोला घरात नेटवर्क नसल्यामुळे मला बाहेर यावं लागलं आहे आणि मी बाहेर येऊन बोलते आहे चला फ्रेंड्स आज लाईव्ह आपण इथेच थांबवूया आपण लाईव्ह बोलूया कारण का आज मला नेटवर्क इश्यू खूप येत आहे सो मच सर so थँक्यू सो मच so तुम्ही माझ्या चॅनलला ला सबस्क्राईब केलं का माझे व्हिडिओ पाहता का तुम्ही बीबी क्रीम लावते मी बेबी क्रीम लावते बेबी क्रीम लावते फ्रेंड्स उशीर झाला आहे आज लाईव्ह आज इथे स्टॉप करूया उद्या नक्की भेटूया आपण लाईव्हला बाय गुड नाईट हजार चोवीस ला फोन येईल वाटतंय म्हणजे कशासाठी त्याने माझ्या चॅनलला सब्स्क्राइब केलं आहेत का सर चॅनलला प्लीज सब्स्क्राइब करा व्हिडिओ लाइक करा शेअर करा आणि कमेंट्स करा सर तुम्हाला काय वाटतं की कोण येणार बीबी -बी क्रीम का कमाल तुम्हाला काय वाटतं कोणाची सरकार येणार सरकार कोणती येऊ द्या आपल्याला जी कामं करायची ती आपल्याला करायचीच आहे त्याशिवाय पर्याय नाही मग आपण आता विचार का करायचा त्या गोष्टीचा आहे येणार जी सरकार येणार आपल्याला जी कामं करायची आपण करतोच आहोत आपल्याला कुठलं सरकारमुळे आराम आहे का सरकार येणार त्यांची कामं करणार आपण आपली कामं करणार आपली कामं थांबलेत का कधी ओमकार तो सर तुम्हें कुछ बोलता आरोप गोष्टी -कर कराव्या लागतात सरकार येते बरोबर आहे ओमकर सर मोदी जी ऑलवेज राईट ओमकार सर तुम्ही कुठून बोलत आहात माझ्याशी जेवण झालं तुमचं आकाश सर बोला आता सरकारच्या गोष्टी सोडल्यात आम्ही

Am ki mani mèo. Tam tik. Tam, tam. Tam. thank you akash sir <coughs> thank you so much so, सगळ्यांना गुड नाईट स्वी ड्रीम्स झोप येते भेटू परत अशाच लाईव्हमध्ये मा माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा म्हणजे मी लाईव्ह आली तर तुम्हाला नक्की कळेल परत म्हणजे परत आपल्याला गप्पा मारता येतील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा म्हणजे मी असेच कॉमेडी व्हिडिओ तुमच्यासाठी सारखे सारखे घेत म्हणजे घेऊन येत राहील आणि तुम्हाला हसवत राहील हॅलो अनिल सर कसे आहात हॅलो मिस्टर अनिल थँक्यू अक्का सर बरं सर आता लाइव मी इथेच स्टॉप करते कोण बोलत नाही आहे त्यामुळे लाइव स्टॉप करावा लागतं आहे मला मी इथेच लाइव स्टॉप करते परत पुन्हा भेटू आपण अशाच लाईव्हमध्ये त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मी लाईव्ह आली तर तुम्हाला नक्की कळेल मग आपण छान छान गप्पा ओके बाय गुड स्वीट ड्रीम्स बाय बोला अनिल सर बोला आपण बोलूया बोला पण तुमचा मेसेजेस मला येत नाही तर ये मी कसं बोलणार तुमच्याशी पण ना बोला अनिल सर काय आकाश सर काय म्हणताय तुम्ही हो नेटवर्कचा थोडासा मला इशू वाटतो आहे माझ्या इथे पण नेटवर्क इशू आहे त्यामुळे मी फर्स्ट लाईव्ह बंद करून मी परत सेकंड लाईव्ह लावलं तर तू पंखा लाव ना जरा काय बोलताय आकाश सर तुम्ही काय बोलण्यासाठी माझ्या सबस्क्राईब केलं का माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा तुम्ही माझ्याशी मेसेजद्वारा बोलू शकता माझ्या व्हिडिओ माझं इंस्टाग्रामला अकाउंट आहे जाधव नंदिनी चोवीस पंचवीस असं माझं अकाउंट आहे तिथे तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता तुमच्याकडे इंस्टाग्राम आहे का आकाश सर येशो पंका लावणार तर तू आतमध्ये मॅच्युरिटी अगरबत्ती लावली कस तुमच्याकडे इंस्टाग्राम आहे का तुमच्याकडे इंस्टाग्राम आहे का तुम्ही इंस्टाग्राम वरती माझ्याशी डायरेक्टली डीएम करू शकता माझ्याशी मेसेज वरती बोलू शकता माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे जाधव नंदिनी चोवीस पंचवीस असं माझा अकाउंट नंबर आहे तुम्ही त्या अकाऊंटमध्ये जाऊन डायरेक्ट माझ्याशी मेसेजवरती बोलू शकता मग काय करायचं आता

कर रहे हैं के देने ओके सर आता गुड नाईट खूप वेळ झालेला आहे आपण पुढच्या लाईव्ह भेटूया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मी लाईव्ह आले की तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल तर आपण परत माझ्या लाईव्ह मध्ये आपण बोलूया सगळ्यांना गुड नाईट स्वीट ड्रीम्स Bye.